सांगली शहरातील स्टेशन रोडवर SFC मॉलजवळ वडाचे झाड असून हिंदू महिला भगिनी वटपौर्णिमेच्या दिवशी अनेक वर्षे पूजा करतात आणि पूजा करून नंतर हातात दोरा घेऊन फेऱ्या मारतात. परंतु या कट्ट्यावर अतिक्रमण करून मॉडर्न चिकन 65 याचे खोके बेकायदेशीररित्या बसवून खोके झाडाला आणून टेकवले आहे. त्यामुळे महिला पूजेला येऊन प्रदक्षिणा घालू शकणार नाहीत. याच ठिकाणी हा गाळेधारक चिकन शिजवतो. त्यामुळे हिंदू महिला भगिनींच्या व नागरिकांच्या भावना दुखावल्या जात आहेत आणि नागरिकांच्या मध्ये प्रचंड संताप आहे. वारंवार तक्रार करून देखील महापालिका याबाबत कोणतीच कारवाई करत नाही. याबाबत भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी महिलांसहित निवेदन देऊन संपूर्ण परिस्थिती माननीय आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिली व वटपौर्णिमेपूर्वी खोकेधारकांनी वाढवलेले खोके काढून कट्टा मोकळा करून द्यावा. त्या दिवशी शेकडो महिला वडाच्या झाडाचे पूजन करणार आहेत. त्यामुळे जर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला महापालिका जबाबदार असेल, अशा प्रकारचे निवेदन देण्यात आले. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, अश्विनी तारळेकर, मनीषा शिंदे, विद्या दानोळे, छाया जाधव, लीना सावर्डेकर आदी महिला उपस्थित होत्या.
आज आम्ही आयुक्तांची भेट घेतलेली आहे. तर SFC मॉलच्या कॉर्नरला अगदी त्या ठिकाणी वडाचं झाड आहे. जे वडाचं झाड म्हणजे हिंदू महिलांचं एक श्रद्धेचं स्थान आहे आणि येणाऱ्या 2 दिवसांनीच आपल्याला वटपौर्णिमा पण येत आहे. अशा वेळेला आम्ही हिंदू एकता आंदोलन यांच्या वतीनं वारंवार या ठिकाणी निवेदन दिली जात होती आणि त्या शेजारी असलेलं मॉडर्न चिकन 65 सेंटर हे त्याच ठिकाणी आहे. तर या गाळेधारकानं काय केलेलं आहे, तर त्या वडाचा जो कट्टा आहे तो फोडलेला आहे आणि त्या फोडलेल्या ठिकाणी स्वतःच्या जे खोकं आहे ते वाढवलेलं आहे आणि ते वाढवून त्या ठिकाणी त्या कट्ट्यावर त्याचं दुकान आलेलं आहे आणि त्या ठिकाणी तो चिकन शिजवतो. म्हणजे हे या महिलांसाठी आणि हिंदू धर्मीय नागरिकांसाठी ही अत्यंत दुर्दैवी आणि वाईट गोष्ट आहे. त्यामुळे याला विरोध वारंवार होत होता. समोरच विठ्ठल मंदिर आहे, तर अनेक लोकांनी त्यांना सांगून प्रयत्न केला, पण वारंवार त्यांच्याकडून दमदाटी आणि आजूबाजूच्या लोकांना मारहाण, शिवीगाळ या पद्धतीचं वर्तणूक त्याच्याकडून होत असताना आज मी आयुक्तांची साहेबांची भेट घेतलेली आहे. त्या भागातील महिला यांना घेऊन मी त्या ठिकाणी गेलेली आहे आणि त्यांना ती सत्य परिस्थिती त्यांना सांगितली आहे, त्यांना दाखवलेलं आहे. तर 21 तारखेपर्यंत आज आमच्या प्रभागातील महिला त्या ठिकाणी वटपौर्णिमेला जाऊन त्या ठिकाणी पूजा करतात. तर अशा वेळेला त्या 21 तारखेच्या अगोदर तिथं त्यांनी अतिक्रमण जे केलेलं आहे ते मोकळं झालं पाहिजे आणि आम्ही सर्वजण त्या ठिकाणी पूजेला येणार आहोत. आणि 21 तारखेला जर ते झालं नाही तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल. आत्ताच मी आयुक्तांची भेट घेऊन त्यांना ही सर्व परिस्थिती सांगितलेली आहे आणि मला आशा आहे की आपले आयुक्त याबाबत योग्य ती कारवाई करतील.